विद्याप्रवेश शाळापूर्वतयारी कार्यक्रम इयत्ता पहिली विद्यार्थी कृतीपुस्तिका. आज आपण कृतीपत्रिका क्रमांक 5चा अभ्यास करणार आहोत. तर या कृतीपत्रिका 5मध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर फरक ओळखायचा आहे. तर आपण प्रत्यक्ष पाहूया. आता हे पहा, खाली तर काय दिलेलं आहे, दोन्ही चित्र अगदी सारखी दिसतात पहा, पण या चित्राचं काय करायचं आहे, तुम्हाला बारकाईनं निरीक्षण करायचं आहे आणि या चित्रातील दोन्ही चित्रातील कमीत कमी 7 फरक कोणकोणते आहेत ते शोधायचे आहेत आणि जिथे जिथे ते फरक तुम्हाला आढळतात त्या गोष्टीवर काय करायचं आहे, टिक मार्क करायचे आहे. तर आपण प्रत्यक्ष हे फरक ओळखायला सुरुवात करूया. आता इथं पहा, पहिलं चित्र आणि दुसरं चित्र या पद्धतीनं आपण माहिती घेणार आहोत. तर पहिल्या चित्रामध्ये बघा, आता जिथं गोल केलेलं आहे तिथं आपल्याला हिरवं पान दिसत आहे. ती पात दुसऱ्या चित्रामध्ये आपल्याला दिसते का, तर दिसत नाही. हा आपला पहिला फरक आपल्याला इथं असलेला दिसून येतो. त्यानंतर पाहूया, इथं कुत्र्याची शेपूट आपल्याला दिसते का, दिसत नाही. पण दुसऱ्या चित्रामध्ये पहा, ही कुत्र्याची शेपूट आपल्याला दिसून येते. म्हणजे हा दुसरा फरक आपल्याला इथं असलेला दिसून येतो. तिसरं चित्र खारुताईचं आहे पहा. तर खारुताईच्या चित्रामध्ये तिच्या हातामध्ये काहीतरी आपल्याला पिवळ्या रंगाचं दिसत आहे. हे पहिल्या चित्रामध्ये दिसत आहे, पण दुसऱ्या चित्रामध्ये तुम्ही जर बारकाईनं पाहिलं तर तिच्या हातामध्ये काहीही नाही. म्हणजे हा आपल्याला तिसरा फरक आपल्याला असलेला दिसून येतो. त्यानंतर पुढे पहा, इथे आपल्याला एक म्हणजे काही दिसत नाही, त्या दगडाच्या खाली आपल्याला काही दिसत नाही, पण दुसऱ्या चित्रामध्ये तिथं एक छोटा दगड असलेला आपल्याला दिसून येतं. म्हणजे हा आपल्याला आढळून आलेला चौथा फरक आपल्याला दिसून येतो. त्यानंतर पुढील चित्र पहा, पुढील फरक पहा. तर इथे पहा, आपल्याला पिवळ्या रंगाचं काय दिसतात, इथं पानं दिसत आहेत आणि हीच पानं आपल्याला दुसऱ्या चित्रामध्ये आढळून येत नाहीत. म्हणजे हा आपल्याला आढळलेला पाचवा फरक आहे. त्या पुढील फरक पहा, मांजराचे डोळे पहा, जे पूर्ण गोल आकार असतो तो पहिल्या चित्रामध्ये आपल्याला दिसून येत नाही आणि दुसऱ्या चित्रामध्ये पूर्ण गोल ते डोळ्यांचा आकार आपल्याला काढलेला दिसून येतो. म्हणजे हा एक फरक असलेला आपल्याला दिसून येतो. हे आपण एकूण 5 फरक ओळखलेले आहेत, 6 फरक ओळखलेले आहेत. या पुढील फरक पहा, मांजराच्या गळ्यामध्ये जी रिबन बांधलेली आहे ती हा रंग निळा आहे आणि दुसऱ्या चित्रामध्ये ती रिबन लाल रंगाची बांधलेली आपल्याला दिसून येते. म्हणजे हा आपल्याला सातवा फरक आपल्याला आढळलेला दिसून येतो. याच्याबरोबर आणखी एक फरक पहा. इथं पहा, जिथं गोल केलेला आहे तिथं आपल्याला दगड दिसत नाही, पण पुढच्या चित्रामध्ये आपल्याला तिथे दगड दिसलेला आपल्याला दिसून येतो. म्हणजे हा एकूण 8 फरक असलेले आपल्याला हे दिसून येतात. तर अशा पद्धतीनं या चित्रामध्ये आपण काय पाहिलेलं आहे तर फरक ओळखायचा आहे, म्हणजे दोन्ही चित्रातील साम्य आपण इथे ओळखलेले आहेत. तर या पद्धतीनं Krutipatrika 5 मध्ये आपण फरक ओळखण्याची जी कृती आहे, जी ॲक्टिव्हिटी आहे ती आपण अभ्यासलेली आहे. आपल्याला ही ॲक्टिव्हिटी नक्कीच समजली असेल. धन्यवाद.